नमस्कार मंडळी, आपल्याकडे कोणत्याही शुभ कार्यात, पूजेत किंवा मंदिरात गेल्यानंतर मनगटावर मंत्रोपचारासह एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा बांधला जातो. याला आपण कलावा, मौली किंवा रक्षासूत्र म्हणतो. आपली अशी श्रद्धा आहे की हा धागा आपल्याला संकटांपासून वाचवतो आणि सकारात्मक ऊर्जा देतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हा धागा हातावर किती दिवस ठेवावा? अनेक जण हा धागा महिनान महिने किंवा स्वतःहून तुटेपर्यंत हातावर तसाच ठेवतात. पण सावधान, शास्त्रानुसार ठराविक काळानंतर हाच धागा नकारात्मक ऊर्जेचं कारण बनू शकतो. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कलावा किंवा रक्षासूत्र बांधण्याचे नेमके नियम काय आहेत. पुराणांनुसार कलावा हे केवळ एक रक्षासूत्र नसून ते नकारात्मक ऊर्जा, दृष्टीदोष आणि आजारांपासून संरक्षण करणारं एक कवच मानलं जातं. यातील लाल, पिवळा आणि हिरवा असे रंग त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश किंवा पंचदेवांचे प्रतीक मानले जातात. यज्ञ, विवाह, नामकरण किंवा गृहप्रवेश अशा प्रत्येक मंगल कार्यात हा धागा बांधण्याची आपली प्राचीन परंपरा आहे. याला प्रतिसरा असेही म्हटले जाते. हा कलावा किती दिवस ठेवावा? तर आध्यात्मिक अभ्यासक डॉक्टर शिवम साधक यांच्या मार्गदर्शनानुसार पूजेच्या वेळी बांधलेला धागा जास्तीत जास्त 21 दिवसच मनगटावर ठेवावा. यामागे एक शास्त्रीय कारण सांगितले जाते. जेव्हा हा धागा मंत्रोच्चारासह बांधला जातो तेव्हा तो सकारात्मक लहरींनी भरलेला असतो. ही मंत्रशक्ती आणि ऊर्जा 21 दिवसापर्यंत आपल्या शरीरातील ऊर्जा केंद्रांना सकारात्मकता पुरवत असते. मात्र 21 दिवसानंतर हा धागा जुना होतो. त्यातील ऊर्जा ग्रहण करण्याची क्षमता संपते. कालांतराने तो बाह्य वातावरणातील नकारात्मक ऊर्जा साठवू लागतो. त्याचा परिणाम आपल्या मानसिक स्थितीवर होऊ शकतो. त्याचबरोबर हा धागा अशुद्ध होण्याची अनेक कारणे असतात. आपण दैनंदिन कामे करतो, अंघोळ करतो किंवा जेवतो. या प्रक्रियेत हा धागा सतत ओला होतो आणि त्यावर घाण साचते. शास्त्रानुसार अशुद्ध झालेला धागा शरीरावर धारण करणे शुभ मानले जात नाही. यामुळे त्यातील सात्विकता नष्ट होते. जर धागा खराब झाला असेल आणि तरीही तो तसाच ठेवला तर घरातील शांतता भंग होणे, आर्थिक नुकसान किंवा कामात अडथळे येणे अशा समस्या उद्भवू शकतात, असे ज्योतिषशास्त्र सांगते. हातावर बांधलेला हा धागा काढण्याची एक योग्य पद्धत असते. जेव्हा 21 दिवस पूर्ण होतात तेव्हा धागा खूपच मळालेला दिसतो, तेव्हा तो सन्मानाने काढावा. तो कधीही कुठेही फेकून देऊ नका किंवा कचऱ्यात टाकू नका. जुना धागा काढून एखाद्या पवित्र झाडाच्या मुळाशी ठेवावा किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करावा. आता जुना धागा काढून टाकल्यानंतर नवीन धागा कधी बांधावा? शक्य असल्यास मंगळवार किंवा शनिवारी जुना धागा काढून नवीन कलावा बांधणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह अखंड चालू राहतो. मंडळी, त्याचबरोबर महिलांसाठी कलावा बांधण्याचे काही विशेष नियम असतात. कलावा बांधताना स्त्री आणि पुरुषांसाठी शास्त्रात वेगळे नियम सांगितले आहेत.
पुरुषांना आणि अविवाहित मुलींना नेहमी उजव्या हातावर कलावा बांधला जातो. मात्र विवाहित महिलांसाठी हा नियम वेगळा आहे. शास्त्रानुसार विवाहित महिलांनी कलावा नेहमी आपल्या डाव्या हातावर बांधावा. यामागील धार्मिक कारण असे की डावा हात हा शक्तीचे प्रतीक मानला जातो आणि स्त्री ही घराची लक्ष्मी व शक्ती असते. त्याचबरोबर आणखीन एक प्रश्न नेहमी पडला जातो, धागा मनगटाभोवती किती वेळा गुंडाळावा? अनेकजण फक्त एकदाच धागा गुंडाळून गाठ मारतात, पण हे चुकीचे आहे. कलावा बांधताना तो मनगटाभोवती 3 वेळा गुंडाळला पाहिजे. 3 वेळा का? कारण हे 3 वेढे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश आणि 3 देवी लक्ष्मी, सरस्वती, पार्वती यांचे प्रतीक मानले जातात. असे मानले जाते की 3 वेढे घेतल्याने शरीरातील वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांचे संतुलन राहते, जे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. मंडळी, कलावा किंवा रक्षासूत्र ही आपली धार्मिक श्रद्धा आहे आणि नियमांचे पालन केल्यास त्याचे सकारात्मक लाभ आपल्याला नक्कीच मिळतात. तुमच्या घरी कलावा किती दिवस ठेवला जातो किंवा तो काढल्यानंतर तुम्ही काय करता, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.